सशस्त्र धाडसी दरोडा टाकणारी टोळी ताब्यात. पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी कर्मचाऱ्यांचा केला सत्कार. कवठे महांकाळ तालुक्यामध्ये 3 ठिकाणी सशस्त्र धाडसी दरोडा टाकणाऱ्या टोळीला ताब्यात घेतल्यानं पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी कर्मचाऱ्यांचा सत्कार केला.
कवठेमहांकाळ तालुक्यातील आरेवाडी व केरेवाडी वस्तीमध्ये वर असणाऱ्या घरांवर 8 ते 10 जणांच्या टोळीनं धाडसी दरोडा टाकला असून लहान मुलांना चाकू लावून घरातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केली होती. तर आरेवाडी येथील कोळेकर तसेच बाबर यांच्या वस्तीवर दरोडेखोरांनी मारहाण करून दरोडा टाकून रोख रक्कम व सोन्याचे दागिने लंपास करून चोरटे हे मिरज जंक्शन दिशेने पळत सुटले होते. मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांना माहिती देण्यात आली. प्रणील गिल्डा आणि त्यांच्या पथकाने सिने स्टाईलनं त्या दरोडेखोरांचा पाठलाग केला. त्यामध्ये त्यांनी गोळीबार करून एकाला पकडलं होतं. त्याच्याकडून आरोपींची नावं प्राप्त झाली. यामध्ये भीमा शिंदे वय 57 लिंगनूर, विनोद उर्फ उद्देश सुभाष पवार वय 23 राहणार भोसे, श्रीनाथ सुभाष पवार वय 19 राहणार भोसे, विष्णू सुभाष पवार वय 20 राहणार भोसे आणि एक अल्पवयीन बालक यांना ताब्यात घेऊन मुद्देमाल हस्तगत केला. आपल्या जीवाची बाजी लावून चोरट्यांना शितापीनं ताब्यात घेतलं. यामधील ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्यांना पकडलं त्यांचा आज पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला आहे.
आज आपण मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे आमच्या कर्मचाऱ्यांनी जी काही चांगली कामगिरी केली आणि दोन गंभीर गुन्हे उघडकीस आणण्यासाठी मोलाची मदत केली, धाडस आणि तत्परता दाखवली, त्यांचा सत्कार करण्यासाठी भेट दिलेली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री घुगे आणि त्यांचे सहकारी आणि आमचे 5 कर्मचारी यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी मिरज ग्रामीण भागात जी घटना 28 तारखेला घडली आणि ती रॉबरीसारखी गंभीर घटना होती आणि त्याच्यानंतर आणखी एक घटना निलजी गावामध्ये घडली होती. 27 आणि 28 तारखेला 2 घटना घडल्या. त्याच्यामध्ये आमचे डायल 112चे कर्मचारी, ड्रायव्हर आणि नंतर आमचे SDPOचे ड्रायव्हर आणि ऑपरेटर यांनी धाडसाने त्या आरोपीला जेरबंद केले आणि त्याच्यानंतर त्यांचे इतर 5 सहकाऱ्यांचे नावं ओळखीस आले आणि एकूण 6 जणांची टोळी या रॉबरीमध्ये सामील होती, ती आपण जेरबंद करण्यात यशस्वी झालो आहोत. त्याच्यानंतर 27 तारखेला निलजी गावात जी घटना घडली त्याच्यामध्येही पुरावे मिळालेले आहेत आणि त्याच्यात एकूण 4 संशयित आरोपींचे नावपत्ते निष्पन्न झालेले आहेत. पहिल्या घटनेमध्ये जी आरेवाडी केरवाडी इथे घटना घडली त्याच्यामध्ये एकूण 6 आरोपी आहेत, एक अल्पवयीन त्याच्यामध्ये आरोपी आहे. त्याच्यात आपण त्यांना 5 जणांना अटक करून त्यांचा पोलीस कस्टडी घेतलेला आहे. 6वा आरोपी निष्पन्न झालेला आहे, त्याचा शोध घेण्यात येत आहे. त्यातील एक आरोपी मागच्या वर्षीच्या खुनामध्ये वॉन्टेड होता, तोही अटक झालेला आहे. अशा प्रकारे आमच्या कर्मचाऱ्यांनी जी 9112च्या विशेषतः कर्मचाऱ्यांनी तत्परता दाखवली. फोन आल्याबरोबर स्पॉटवर पोहोचले. त्याच्यानंतर आमचे SDPOचे कर्मचारी गेले आणि सगळ्यांनी एकत्रित टीमवर्क करून आरोपीला पकडले. त्यांनी तिथे प्रतिकार केला, दगड मारले. या सगळ्या घटनामुळे पोलिसांना चांगलं प्रोत्साहन मिळावं, आमच्या इतर कर्मचाऱ्यांनी त्याच्यातून काही बोध घ्यावा, यासाठी आम्ही त्यांना रोख बक्षीस आणि प्रशंसापत्र देऊन गौरव केलेला आहे. नाही, आम्ही अंमली पदार्थ, नार्कॉटिक्स या बाबतीत कठोर भूमिका आहे. जिल्हा पोलीस दल त्याच्यामध्ये सक्षम आहे. त्यांच्याकडे आपण अँटी नार्कॉटिक्स स्क्वॉड आहे, त्याच्यात अंमली पदार्थ हुंगणारा एक श्वान पथकसुद्धा आहे. त्यांचा चांगला वापर करता येईल, प्रभावीपणे करता येईल, ही भूमिका सातत्याने कायम आहे. यामध्ये आपण जे सांगताय नशेखोर लोकांचे पुनर्वसन आणि उपचार हा वेगळा मार्ग आहे आणि तो संबंधित विभागाच्या आणि आरोग्य विभागाच्या मदतीने वेगळ्या प्रकारे टॅकल करता येईल. परंतु जे नशेखोर जिथून त्या वस्तू आणतात, अंमली पदार्थ आणतात आणि इतर प्रकारे व्यापारात इन्व्हॉल्व आहेत, त्यांच्यावर मात्र कठोर कारवाई करण्यात येईल आणि त्यांना गोपनीय वार्ता काढून किंवा प्रत्यक्ष झडती आणि इतर मार्गाने गुन्हे दाखल करण्यात येतील. ठेवलेली आहे. जे काही रेकॉर्डवर गुन्हेगार आहेत त्यांचे डोझियर्स आणि रेकॉर्ड्स अपडेट केलेले आहेत आणि हे सगळ्या पोलीस स्टेशन्सला उपविभागामध्ये आणि जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात रेकॉर्ड्स रजिस्टर उपलब्ध असतात. निवडणूक पूर्व काळामध्ये, जी आता निवडणूक लोकसभेची झाली, त्या काळात मोठ्या प्रमाणात मोहीम सांगली जिल्हा पोलीस दलाने हाती घेतली होती आणि त्या प्रतिबंधक कारवाईमुळे त्यांच्या इथे संपत्तीविषयक गुन्हे आणि बॉडीविषयक गुन्ह्यांमध्ये काही प्रमाणात घट त्यांना दिसून आलेली आहे. तर हीच प्रतिबंधक कारवाईचा जोर पुढे वाढविण्यात येईल. जे कसुरी करतील किंवा निष्काळजीपणा दाखवतील अशा अंमलदारांवर कारवाई सुद्धा करण्यात येईल.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.